स्वतःची मुलं इंग्रजी शाळेत शिकवून झाली असेल तर ज्या गोरगरिबांनी तुम्हाला विधिमंडळात पाठवलंय त्यांच्या मुलांसाठी तुम्ही झगडणार आहात का? मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतंय की ज्या चिमुकल्यांवरती आपण लोक राजकारण करताय ती मुलं आणि त्यांची सुविधा नसलेली तुटकी फुटकी आणि फक्त कागदावरच मराठी डिजिटल शाळा आणखीन एका भाषेचं ओझं सांभाळायच्या स्थितीत तरी आहे का? चला दाखवतो त्या मुलांची आणि शाळांची दुर्दशा. बघा हा व्हिडिओ.
या मुलांना रोज हा प्रवास करावा लागतो, कारण जर शाळा शिकायची असेल तर पाण्यातून ही वाट काढण्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नाहीये. धक्कादायक बाब म्हणजे जर नदीला पूर आला किंवा पाणी वाढलं तर या मुलांना अख्खा आठवडा घरी बसावं लागतं. त्यामुळे या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतं.
डोंबिवलीतील पावसाच्या साचलेल्या पाण्यात भरली शाळा. संत सावळाराम महाराज नेवाळी शाळेतला प्रकार. पाण्यात बसून शिकण्याची विद्यार्थ्यांवर वेळ.
मंगाली गावातील विद्यार्थ्यांना आश्रमशाळेत लाहोरी इथे जाण्याकरता तुडुंब भरलेल्या नाल्यातून जीवघेणा प्रवास करावा लागतो.
मग नदीला जर पूर आला तर किती दिवस शाळा बुडते तुमची?
नदीच्या प्रचंड प्रवाहाला गाडीच्या ट्यूबवरती बसून पार करताना आपलं दप्तर ओलं न होऊ देण्याची काळजी करणारी ही आपल्या गोरगरिबांची मुलं. तर दुसरीकडे वर्गात पाणी शिरलंय तरीही शिक्षणाची इच्छा बाळगणाऱ्या या मुलांकडे बघितल्यावर तुम्हाला थोडी तरी लाज वाटणार आहे का? जय महाराष्ट्र, मी विशाल. गाव गप्पाच्या आजच्या नवीन भागात मी आपलं स्वागत करतो. ज्या मराठी शाळांमुळे महाराष्ट्रात तांडव उठला आहे त्या शाळेंच्या स्थितीवरती आजचा हा खास रिपोर्ट. ही सर्व परिस्थिती बघता या चिमुकल्यांना खरंच हिंदी भाषेची गरज आहे की उत्तम शाळांची गरज आहे याचा विचार करायला तुमच्याकडे वेळ नाही. पण मुख्यमंत्री आणि त्यांची चांडाळ चौकडी यांनी कुणाची मुलं कोणत्या शाळेत शिकले याचं माप मोजत बसण्यापेक्षा आत्ताच महाराष्ट्रातल्या शाळेंचा विचार केला तर आणि तरच महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होईल. मुंबईवाल्यांची मुलं बॉम्बे स्कॉटिशला शिकली तर नागपूरवाल्यांची मुलगी कॅथेड्रलला शिकली आणि बारामतीकर काकांची मुलगी कोलंबोला शिकली. ठाणेवाल्यांचा मुलगा मिथिला इंग्लिशला शिकला तर बारामतीकरांचे पुत्र कॅम्पियनला शिकले. यावर उलट टीका करणाऱ्या आमदार आणि मंत्र्यांनो लाळ घोटेपणा सोडा. जनतेलाही कळतंय की तुमच्या पोटामध्ये ही कळ आताच का उठली आहे. मराठी शाळांमध्ये हिंदी सक्ती लागू करून आपल्या दिल्लीतल्या आकाला खुश करू बघणाऱ्या मुख्यमंत्र्यांचा मनसुबा मराठी जनतेने ठाकरे बंधूंसोबत एकत्र येऊन हाणून पाडला. त्यामुळे मुख्यमंत्री आणि त्यांच्या चांडाळ चौकडीच्या पोटामध्ये गोळा उठलाय. लोकप्रतिनिधी म्हणून जिवंत असाल आणि तुमच्या भावना जिवंत असतील तर एकमेकांच्या मुलांच्या शाळा काढत बसण्यापेक्षा महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी काही विचार करता येईल का ते नक्की बघा.
कारण शासन हिंदी सक्तीवर अहवाल समिती नेमण्यात व्यस्त दिसते. मराठी शाळांच्या विकासासाठी कुठलीही समिती नेमण्यात किंवा कुठलाही अहवाल घेण्यात देवेंद्र फडणवीस पाहिजे तितके सतर्क दिसत नाहीयेत. या शाळा आणि या चिमुकल्यांना न्याय देण्यासाठी आता सर्व अपेक्षा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याकडेच कराव्या लागतील. एकंदरीत असं चित्र महाराष्ट्रात निर्माण झालंय. गावगप्पाच्या या व्हिडिओच्या धक्क्यातंत्राने आता तरी हे लोक सुधारतील असं समजू, म्हणून या व्हिडिओला शेअर करा आणि झोपलेल्यांना जागं करा महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच अनेक व्हिडिओ बघण्यासाठी गावगप्पाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.